दहीहंडीचा हा उत्सव म्हणजे फक्त गोविंदांचा खेळ नाही, तर हा खेळ एकता, धैर्य आणि मेहनतीचा संदेश देणारा उत्सव आहे. भगवान श्रीकृष्ण हे केवळ धर्माचे नव्हे, तर कुशल नेतृत्वाचे व धोरणशास्त्राचे प्रतीक आहे. त्यांनी प्रत्येक संकटात मार्ग शोधला, संकटावर मात केली आणि समाजाला एक नवी दिशा दिली. या दहीहंडी उत्सवात ज्याप्रमाणे गोविंदा पथक एकत्र येऊन मानवी मनोरे उभे करतात, हीच प्रेरणा घेऊन तुम्ही असेच नेहमी सोबत राहा. आपण सर्वजण मिळून कोपरगावच्या विकासाचा भव्य मनोरा उभा करू, असा निर्धार आमदार आशुतोष काळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या अविरत जनसेवेच्या दहीहंडी उत्सव प्रसंगी उपस्थित जनसमुदायाशी संवाद साधताना केला. कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अविरत जनसेवेच्या दहीहंडी उत्सवाचे भव्य दिव्य स्वरूपात आयोजन करण्यात आले होते. या दहीहंडी सोहळ्यासाठी राज्यभरातील नामवंत गोविंदा पथकांनी हजेरी लावली होती. यामध्ये कल्याण येथील श्री साईलीला महिला गोविंदा पथकाने दहीहंडी उत्सवात सहभागी होत महिलाही कुठे कमी नाहीत हे दाखवून देत यशस्वी सहा थर रचले. यावेळी पुढे बोलताना आमदार आशुतोष काळे म्हणाले की, मागील पाच वर्षात कोपरगाव शहरात मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली आहेत. यामध्ये सर्व समाजांसाठी सभागृह, व्यापारी संकुलाची उभारणी, महापुरुषांचे पुतळे व सुशोभीकरण, पोलीस वसाहत व प्रशासकीय इमारतींची उभारणी ही काही कामे पूर्ण झाली आहेत, तर काही कामे प्रगतीपथावर असून सर्वात महत्त्वाचा आणि महिला भगिनींच्या अतिशय जिव्हाळ्याचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला आहे. आजची आपली दहीहंडी ही अविरत जनसेवेची आहे. त्यामुळे यापुढील काळातही विकास कामे अविरतपणे सुरूच राहणार असून लवकरच दोनशे बत्तीस कोटींची भूमिगत गटारीच्या कामास शुभारंभ होईल. मिमिक्री आणि टिंगलटवाळणी करून कधीही विकास होत नसतो, त्यासाठी ठोस निर्णय घ्यावे लागतात. हे निर्णय घेताना अडथळे देखील येतात, पण मी कधीच मागे हटलो नाही आणि हटणार पण नाही, कारण माझ्या पाठीशी कोपरगावकर आहेत आणि त्यांचा विश्वास आहे. ज्याप्रमाणे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक मतांनी निवडून देताना मला राज्यात क्रमांक पाचवे मताधिक्य दिलं, ते ऋण मी कधीही विसरणार नाही. येणाऱ्या कोपरगाव नगर परिषदेच्या निवडणुकीत देखील आपली साथ आणि आपला विश्वास असाच माझ्या पाठीशी ठेवा. आपण सर्वजण मिळून भगवान श्रीकृष्णाच्या प्रेरणेने कोपरगावचं समृद्ध भविष्य घडवू, विकासाचा भव्य मनोरा उभारू, असे उपस्थित जनसमुदायाला त्यांनी विश्वास दिला.
बोला कृष्ण भगवान की, बोला जय श्री कृष्ण भगवान की.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
दहीहंडी अविरत जनसेवेची दोन हजार पंचवीस या दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने आपल्या सर्व कोपरगाव मधील बंधू आणि भगिनी यांचं मी मनापासून सर्वांचं स्वागत करतो. आपल्या सर्वांच्या वतीने आज आपल्या पाहुण्या ज्योत्स्नाताई आणि त्यांच्या सर्व टीमचं या ठिकाणी स्वागत करतो. आपण आज काही दहीहंडी उत्सव दहीहंडी उत्सव साजरा करतोय. हा केवळ गोविंदा पथकाचा नाही, तर हा एक संदेश घेऊन आलेला आहे. धैर्य, मेहनत आणि एकताचा संदेश घेऊन येणारा हा उत्सव. ज्या पद्धतीने गोविंदा पथक मानवी मोरे मनोरे उभारून दहीहंडी फोडत असता, मी आपल्या सर्वांना विनंती करतो, आपणही आपल्या विकासाचा मनोरा, कोपरगावचा मनोरा या ठिकाणी उभारून आपल्या कोपरगावचा विकास या ठिकाणी करणार आहोत. आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिला म्हणून आपण गेल्या काही वर्षांमध्ये महत्वाची गोष्ट या ठिकाणी कोपरगाव शहरासाठी आणि परिसरासाठी करून आणलेली. आपल्या पाच नंबर तलावाचं काम असेल किंवा आता नव्याने होणारी भुयारी गटार योजना असेल, सर्व समाजांसाठी सभागृह असतील किंवा आपल्या सर्व महापुरुषांच्या स्मारकांचं सुशोभीकरण असेल, अनेक शासकीय इमारती असतील, असे अनेक कामं आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मागच्या काळामध्ये पूर्णत्वाकडे जात आहेत, काही प्रगतीपथावर आहे. म्हणून आपल्या सर्वांचा आशीर्वाद पुढच्याही काळामध्ये मला मिळेल अशी अपेक्षा. मित्रांनो, नाटकं करून, मिमिक्री करून विकास होत नसतो. यासाठी ठोस निर्णय घेण्याची गरज असते. निर्णय घेत असताना अनेक अडथळे येतात, परंतु आपल्या सर्वांचा विश्वास माझ्या मागे आहे म्हणून हे सर्व अडथळे पार करून आपण पुढे चाललो. आणि म्हणून आपण ज्या पद्धतीने या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विक्रमी मताधिक्य मला दिलं, राज्यामध्ये पाचवा नंबरचा मताधिक्य आपण सर्वांनी मला दिले, याचं ऋण मी कधी फेडू शकणार नाही. परंतु एक आपण जी संधी मला पुन्हा एकदा विधानसभेमध्ये पाठवून दिली, मी आपल्या जबाबदारी पार पाडणारच आहे. परंतु पुन्हा एकदा येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण जो विश्वास विधानसभेला दाखवला तोच विश्वास नगर परिषदेमध्ये दाखवून आपल्या कोपरगाव शहराचा, या परिसराचा विकास आपल्याला त्या ठिकाणी साजा साधायचा आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांचा आशीर्वाद त्या ठिकाणी महत्वाचा आहे. पण आता आज आहे उत्सव दहीहंडीचा, तर चला आपण या दहीहंडी दहीहंडी उत्सवामध्ये आपल्या कोपरगावचा विकास साधण्यासाठी आपला मनोरा उभा करू. जय श्रीकृष्ण, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.